नेवासा अहिल्यानगर येथील मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे गटाचे शंकरराव गडाख आणि शिंदे गटाचे विठ्ठलराव लंघे हे एक उमेदवार उभे आहेत. आणि या मतदारसंघामध्ये शंकरराव गडाख हे पारंपरिक म्हणजे यशवंतराव गडाख यांचे पुत्र असून हे विठ्ठलराव लंघे हे वकीलराव लंघे यांचे आहेत. तर तसं ही पारंपरिक लढाईच आहे असं म्हणायला, पण वकीलराव लंघे किंवा यशवंतराव गडाख हे खूप मोठे आणि नावाजलेले कार्यकर्ते होते, नेते होते आणि त्यांनी आपापल्या काळामध्ये संपूर्ण विधानसभा, लोकसभा गाजवलेली आहे आणि लोकांचे प्रश्न अशा पद्धतीने सोडवले होते की त्या लोकांना असं वाटत होतं की हे आमचेच घरातले माणूस म्हणून इतक्या जवळीक त्यांनी मतदारसंघाशी केलेली होती. त्यामुळं त्यांच्या त्यांचेच हे पुत्र असल्यामुळे गडाख आणि हे मुरकुटे, लंघे, तर आता हे यावेळेस काय करतात हे पाहणं हे महत्त्वाचं आहे. तर आता या नेवासा अहिल्यानगर मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये काय घडलं तर त्याची एक थोडीशी माहिती आपण घेऊ. तर दोन हजार एकोणीसमध्ये हे शंकरराव गडाख हे अपक्ष म्हणून विजयी झाले होते आणि नंतर ते उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात ते हे झाले होते, काय म्हणतात, मंत्री, राज्यमंत्री. आणि दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना शंकरराव गडाख यांना एक लाख सोळा हजार नऊशे शे त्रेचाळीस किंमत मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात होते भाजपचे जे होते बारा बाळासाहेब मुरकुटे भाजपचे, त्यांना शहाऐंशी हजार दोनशे ऐंशी इतकी मतं मिळाली होती. म्हणजे चाळीस एक हजार मतांनी शंकरराव गडाख हे निवडून आले होते. आता दोन हजार एकोणीसमध्ये लंघे, मुरकुटे हे भाजपसोबतच होते त्यावेळेस, पण आता ते दोघे एकमेकाच्या विरोधात मैदानात उतरलेले आहेत. आणि भाजपमध्ये असताना मुर मुरकुटे प्रस्थापिताशी काही त्यांनी तडजोडी केल्या होत्या असा एक त्यांच्यावर आरोप केला जातो. आणि भाजपाच्या मुरकुटे यांनी बंडखोरी केली असंही काही बोललं जात होतं. आणि शिंदे गटाचे जे विठ्ठलराव लंघे आहेत यांना हे आता निवडणुकीसाठी जिंकण्यासाठी त्यांना वेगवेगळे समीकरणं बदलावे लागणार आहेत असंही काही दिसतं. आता या मतदारसंघामध्ये संत ज्ञानेश्वर सृष्टी साकारण्यासाठी एक आराखडा तयार केलेला आहे. धार्मिक स्थळाचा विकास, पाणी प्रश्न, एम I डीचा विकास असे मुद्दे महायुती प्रचारामध्ये मांडत आहेत. तर नेवासा तालुक्यातील विकास कामाचा निधी थांबवला, कारखाना, शैक्षणिक संस्थेला अडचणी आणल्या, ही बाब गडाख आपल्या प्रचारामध्ये मांडत आहेत. आता हे दोघांचे प्रचारात जे जे काही मुद्दे आहेत, पण मुख्य मुद्दे जे आहेत की शहरातील रस्ते, मतदारसंघातील रस्ते, त्यानंतर पाण्याचा प्रश्न, त्यानंतर लोकांना व्यक्तिगत ज्या हे दिल्या जातात तुम्हाला व्यक्तिगत लाभाच्या योजना, त्यांचा प्रश्न, तोही प्रश्न सोडवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ते सोडवण्यासाठी देखील खूप उमेदवाराला प्रयत्न करावे लागणार आहेत. आता हे बडे बाप के बेटे म्हटल्यानंतर निवडणुकीत राहिलं, यांना काय कमी नाही, बापाने सगळंच कमवून ठेवलेलं आहे आणि हे आता लोकांचा उद्धार करायला निघालेले आहेत असे म्हणजे. त्यामुळं हे जे आहे हे पारंपरिक असले तरी एक तालुक्यामध्ये या पाच वर्षामध्ये एकही उमेदवार असं मिळू नये की जो नवीन यांच्या विरोधामध्ये उभा राहील किंवा काय करेल असं काही नाही. कारण हे आर्थिक दृष्टिकोनातून एवढे संपन्न असतात, कोटीच्या कोटीचे असतात आणि सर्वसामान्य माणसाला लाखाचा आकडा पाहणं देखील मुश्किल असतं. तेव्हा शेवटी यांनाच उभं करायचं आणि यांनाच मतदार द्यायचं. तर त्यांना पर्याय म्हणून काही लोक नोटाचा उपयोग करतात, नको हे दोन्ही उमेदवार नकोत म्हणून नोटाचा उपयोग केला जातो या मतदारसंघामध्ये किंवा इतर बहुसंख्य मतदारसंघामध्ये, कारण तेच तेच उमेदवार तेच तेच परत ये. आणि जे आपले मार्क ट्वेन आहेत त्यांनी तरी एकदा सांगितलं होतं की बाबा हे भाकरी जशी फिरवतो तसे हे पुढारी किंवा नेते फिरवले जाणं अत्यंत आवश्यक आहे, त्यामुळं विकास होतो. हे सारखं ढवळत राहिलं पाहिजे. आता लंघे आणि मुरकुटे हे दोघे आज भाजपमध्ये होते, त्यामुळं मतविधानाचा फायदा कोणाला होणार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण शंकरराव गडाख हे उद्धव ठाकरे गटातून उमेदवारी मिळव मिळवलेली आहे त्यांनी, आणि शिंदे सेनेचे विठ्ठलराव लंघे व प्रहार जनशक्ती पार्टीचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे असे ती तिरंगी लढत या मतदारसंघामध्ये होती. आता शंकरराव गडाख मागच्या वेळेस त्यांनी अपक्ष शेतकरी क्रांतिकारी पक्ष म्हणून निवडणूक लढवली. त्यानंतर त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. त्यानंतर त्यांना महाविकास आघाडीमध्ये मंत्री पद मिळालं.
सेनेत फूट पडल्यानंतर गडाख यांनी उद्धव ठाकरे यांची साथ केली. ते शिंदेबरोबर काही तिकडे गुवाहाटीला गेलेले नाही आहेत. आता यावेळी गडाख यांनी ठाकरे यांची मशाल जरी हातात घेतलेली असली तरी गडाख यांना दोनदा आणि मुरकुटे यांना एकदा जनतेने संधी दिलेली आहे. आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असलेले लंके यांचा दोन वेळा पराभव झाला असून तिसऱ्यांदा ते आपले भविष्य आजमावत आहेत. आणि लंके लंघे यांना ऐनवेळी शिंदे गटाकडून उमेदवारी मिळताच भाजपचे मुर मुरकुटे यांनी एक बंड केलं. म्हणजे अशा मलाच मिळावं मलाच मिळावं असा हा तिरंगी यामधला सामना आहे आणि हे सत्तेसाठी हे लोक वेगळ्या प्रकारचा प्रयत्न करीत आहेत. तर बघू आपण कशा पद्धतीचं आणि काय घडतंय त्या संदर्भातली थोडीशी माहिती. आपण आमदार निवडून देतो तो मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आणि मतदारसंघाचा विकास करणं हे जितकं महत्त्वाचं आहे तितकं मतदारसंघातील ज्या संस्था आहेत त्या देखील हे उमेदवार पहिल्यांदा संस्था उभारतात, संस्थेवर कार्यकर्ते घेतात आणि त्या संस्थेच्या कार्यकर्त्यांमध्येच आपापले व्यवस्थितपणे काम चालतात. तर ह्या शैक्षणिक संस्था, त्यानंतर कारखाना, सहकारी साखर कारखाना किंवा इतर ज्या बाबी आहेत ह्या उमेदवारांना स्थिर करणाऱ्या बाबी आहेत आणि त्यामुळं ते परत परत निवडणुकीत उभे राहतात. आता बहुसंख्य विभागामध्ये जर बघितलं तर असे संस्थाचालक हे बरेचसे आमदार निवडून गेलेले आहेत. त्यामुळं त्यांना एक दुसरी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे संस्थाचालकांना त्यांच्या संस्थेसाठी खूप वेळ द्यावा लागतो. त्यांना मतदारसंघामध्ये फिरण्यासाठी यासाठी वेळ नसतो आणि कधी गेलं तरी साहेब एकंदरीत मीटिंगमध्ये आहेत, साहेब मुंबईला गेले, साहेब दिल्लीला गेले, असे करून ते लोकांना काही भेटत नाही आहेत. आणि काही जर असले तर सौ कारखान्याची मीटिंग आहे, त्याच्यानंतर शैक्षणिक संस्थेचं कामकाज आहे, त्यासाठी मुंबईला गेले. म्हणजे त्यांचं ते वैयक्तिक असतं श संस्था कारखाना वगैरे, त्यामध्ये प्राबल्य टिकून राहण्यासाठी आणि सत्ता आपल्या हातात राहण्यासाठी देखील ते प्रयत्न करत असतात. मग हे सगळं दोन संस्था आहेत तुमच्याकडं, एक व्यक्ती एक पद असलं तरी चालेल, कारखान्याचा चेअरमन दुसऱ्याला द्या, त्यानंतर शैक्षणिक संस्था आहेत या दुसऱ्यांना चालवायला द्या, असं करून तसं काय करत नाही आहेत. हे यांच्याच मालकीचे आहेत. आफाप अफाट प्रकारचं डोनेशन आहे काही संस्था चालक घेत असतात. कोटी कोटीपर्यंत एम डीसाठी डो डोलेश डोनेशन घेणारे संस्थाचालक या महाराष्ट्रामध्ये आहेतच. शिक्षण संस्थाचालक म्हणजे शिक्षणाचा बाजार मांडणारे आणि स सहकारी क्षेत्रातील जे कारखाने होते ते हडपणारे असे जे लोक होते आमदार, त्याच्यामध्ये बहुसंख्य तुम्हाला माहीतच आहेत कोणते कोणते आहेत ते. मग ती बारामतीपासून सुरुवात करा तर तुमच्या नाशिकच्या येवल्यापर्यंत जाऊ द्या, म्हणजे तुम्हाला समजेल की यांनी किती कारखाने हडपलेले आहेत. स सहकारी साखर कारखाने चालूच दिलेले नाही आहेत म्हणजे असं. आणि नागपूरपर्यंत जरी गेले तुम्ही किंवा कोल्हापूरपर्यंत जरी गेले तरी असाच प्रकार तुम्हाला पाहायला मिळेल. तरी आता हे विठ्ठलराव लंघे यांना शक्यता थोडीशी जास्त दिसते, कारण ते मोकळेच आहेत आता आणि तीन वेळा त्यांचा पराभव झाला. यावेळेस ते निवडून येण्यासाठी खूप जोर लावतील आणि निवडून येतील अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. तरीही एका रात्रीत जर निवडणूक फिरली म्हणजे ती कशाने फिरते हे तुम्हालाही माहिती आहे, तर काही वेगळा निकाल येथे लागू शकतो. तर यावेळेस आमचं हे जे A T M new world channel जे आहे याला जास्तीत जास्त स एक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि या मत या चॅनलला संपूर्ण महाराष्ट्रात जे लाखो लोक बघत असतात तर आपणही या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करून लाईक आणि सबस्क्राईब करा.